गोंदिया जिल्ह्यातून रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावर ट्रक चालक प्रदीप मोतीलाल यादव हा भारत बेन्झ कंपनीचा ट्रक गडचिरोली जिल्ह्यातील सुरजगड पहाडीवरून आयरन मिट्टी रायपूर येथे घेऊन जात असताना रात्रीच्या सुमारास नॅशनल हायवे 53 वरील कोहमाराजवळील आराध्या पेट्रोल पंपजवळ नैनपूर येथे थांबला असताना 20 ते 25 वर्षे वयोगटातील चार अनोळखी आरोपितांनी पांढऱ्या रंगाच्या बोलेरो गाडीने ट्रकजवळ येऊन ट्रकवर चढवून चालकास धमकावून शिवीगाळ करून व इतर आरोपी यांनी ट्रकमधून अंदाजे 175 लिटर डिझेल किमती 16,100 रुपयाचा जबरीने चोरून नेल्याने तक्रार पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे केली. अज्ञात आरोपींचा शोध व गुन्ह्याचा तपास करीत असताना आरोपीचे सांगितलेले वर्णन व दिलेली माहिती तसेच गुन्हेगारांची गुन्हे करण्याची पद्धत व गुन्हेगारांचे तांत्रिक विश्लेषण माहितीच्या आधारे मार्गावर ट्रक चालकांना धमकावून डिझेल चोरी करणारे अट्टल गुन्हेगार आरोपी नामे हिमांशू उर्फ पुट्टू राजकुमार विश्वकर्मा, वय वर्ष 19, राहणार वार्ड नंबर 15, खेरमाई मोहल्ला, नैनपूर, जिल्हा मंडला, मध्य प्रदेश. सलमान बशीर खान, वय वर्ष 27, राहणार राजीव कॉलनी, देवदरा, मंडला, मध्य प्रदेश या दोघांना अटक करण्यात आली. दोघांनीही त्याचे इतर 5 साथीदार यांच्यासह मिळून गुन्हा केल्याचे कबूल करून सांगितले. दोन्ही आरोपितांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेल्या 2 इनोव्हा चारचाकी गाड्या व डिझेल विक्रीचे पैसे व इतर साहित्य असा एकूण किमती 56,14,900 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्ह्यात जप्त करण्यात आले. गुन्ह्यातील इतर साथीदारांचा शोध घेण्यात येत आहे. याबाबत पुढील तपास कायदेशीर कारवाई डुग्गीपार पोलीस करतायत. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.